चॉकलेट.
छान.
हो.
कशासाठी दिलं?
सरप्राईज.
काय केलं म्हणून दिलं?
जेवलो म्हणून.
जेवलो. चाक माझ्या.
तीन म्हणजे जास्त, पाच म्हणजे जास्त, हजार म्हणजे जास्त.
एक हजार.
एक म्हणजे जास्त, दोन म्हणजे जास्त, तीन म्हणजे जास्त, शून्य म्हणजे जास्त.
एक. <laughs> टायगर म्हणजे बायगर.
टायगर बायगर कुणाचा कायगर.
वाघ्या बाग्या कोणाचं बाग्या.
वाघ्या बाग्या कुणाचा काक्या. गाय आणि पाय.
गोड आहे. तुला कोणतं वाटतं, लेमन ऑरेंज? मला पण ऑरेंज. मला काय असलं ना लॉलीपॉप खूप छान लागतं.
आज खेळायला मामींची नात देखील आलेली होती. पोरांची लपाछपी खेळायची चालली होती. त्याच वेळेस आई आणि पप्पा गावावरून आले. आज दुपारी शिवांशने आणि श्रद्धाने हे नरसिंह काढलं होतं आणि हा नरसिंह श्रद्धाने काढला आहे आणि हा जो मोठा आहे तो शिवांशने काढलेला आहे. दुपारी दोघं पण मोबाईलमध्ये बघून नरसिंहाचे चित्र काढत होते. मामींची नात श्रद्धा आणि शिवांश कविता म्हणून दाखवणार होते.
पडगमवरती टिपरी पडली तडम तडतड तडम. कौलारावर ठेंबट पोरे तडम तडतड तडम. थेंबाभोवती जलात उडती तरंग थरथर तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग, आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा पान पान सळसळून धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले दुरून झाली. Body body pop pop, body body pop pop, body body pop pop pop. Touch your nose, touch your nose, touch your shoulder, touch your shoulder. Body body pop pop pop, body body pop pop pop. Touch your touch your ears, touch your ears, touch your eyes, touch your eyes. Body body pop pop pop, body body pop pop pop. Touch your mouth, touch your mouth, touch your cheek, touch your cheek. Body body pop pop pop, body body pop pop pop. झालं. दिव्य सोहळा पाहुन डोळा, देह हा माऊली.
माऊली झाला, रंगी रंगला, जीव दंगला, भुवारी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणा हर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. A God's love, it's so wonderful. God's love, it's so wonderful. God's love, it's so wonderful, all wonderful love. So high, we can't get over it. So high, we can't get over it. So high, we can't get over it. Oh, wonderful love. So deep, we can't get under it. So deep, we can't get under it. So deep, we can't get under it. All wonderful love. So wild, we can't get around it. So wild, we can't get around it. So wild, we can't get around it. Oh, wonderful love.
आता या ठिकाणी आमची पावभाजी बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे. संध्याकाळी आज आम्ही पावभाजीचा बेत बनवलेला आहे. तर आता पावभाजी बनवायची चालली या ठिकाणी. या ठिकाणी आमच्या छोट्या वहिनी आणि मी पावभाजी बनवत आहोत.
पळत.
इकडे पोरांची पकडापकडी सुरू आहे, पकडापकडी खेळतायत.
नाही, हे शिवांश पहिलं.
नाही, फर्स्ट होती.
नाही, पण ज्याला पहिल्यांदा लॉक केलं त्याला पहिलं असतं.
Ready ready.
लागलं पळता होतं दिसतंय.
हा.
<laughs> पोरांचं खेळायचं चाललंय तोपर्यंत आम्ही पावभाजी बनवून घेतली. ही बघा पावभाजी तयार झालेली आहे. आता आम्ही मामींना इथून खाऊन जावं म्हटलं, पण मामी नको म्हटल्या. मग आम्ही डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे पावभाजी आणि पावसुद्धा पिशवीत घालून ठेवलेत. इकडे अजूनपर्यंत पोरांचा खेळच चालू होता. मामींना जाताना पावभाजी दिली. मामी काय काय गोष्टी सांगत होत्या.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
आता या ठिकाणी पोरांना सुरुवातीला पावभाजी खायला दिली. शिवांशच्या स्कूलमध्ये मराठी स्कूल असल्यामुळे जेवणाच्या आधी वदनी कवळ घेता म्हणायची नेहमीची पद्धत आहे, त्यामुळे श्रद्धा पण त्याच्यासोबत म्हणत होती. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस एकदम छान गेला. तुम्हाला पण आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.